ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कल्लेश्वर हायस्कूलनजीकची गटार खुरटे गवत वेलांनी व्यापली, दुर्गंधीसह डासांचे प्रमाण वाढल्याने नागरिकांना त्रास. टाकवडे येथील कल्लेश्वर हायस्कूलनजीक वसाहतीच्या मुख्य रस्त्याजवळ असलेली गटार खुरटे गवत व वेलांनी व्यापली असल्याने गटार तुंबली आहे. तुंबलेल्या गटारीमुळे डासांच्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे तेथील राहणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे.
टाकवडे येथील कल्लेश्वर हायस्कूल शेजारी असलेल्या वसाहतीचे सांडपाणी मुख्य रस्त्याला असलेल्या गटारीला मिळतं. ही गटार हायस्कूलपासून थोड्या अंतरापर्यंत बांधलेली आहे. जिथे उघड्यावरच आहे तिथे खुरटे गवत वेली उगवल्याने गटार पूर्णपणे मुजून गेली आहे. त्यामुळे तिथेच पाणी साचून दुर्गंधीसह डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. याचा नाहक त्रास तिथे राहणाऱ्या नागरिकांना सोसावा लागतो. बऱ्याच दिवसापूर्वी जेसीबीने अर्धवट गटारीतील घाण काढून तिथेच ठेवली, त्याची उचल अद्यापही करण्यात आली नाही. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार पसरण्याची भीती आहे. याची दखल घेऊन येथे बांधीव गटारीची तरी व्यवस्था करावी, नाहीतर मोठी पाईपलाईन टाकून गटार बंदिस्त करून नागरिकांना होणाऱ्या त्रासातून मुक्त करावे, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.